दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे की लोकसभा निवडणुकीचं मतदान झालं माढा आणि solapur मतदारसंघातलं आणि नेते सुद्धा, सत्ताधारी पक्षातले बडे नेते सुद्धा आता आपापल्या घरी बसलेले आहेत आणि शेतकरी मात्र पाण्याकरता उन्हातानामध्ये बेमुदत उपोषण करतो आहे. हो, ही वस्तुस्थिती आहे. निरा कालव्याच्या पाण्यावरून निवडणुकीच्या दरम्यान सुद्धा अनेकदा आंदोलनं झालेली आहेत आणि अद्यापही ती आंदोलनं सुरू आहेत. निरा कालव्याचं पाणी यंदा सांगोला असेल, माळशिरस असेल, pandharpur भागामध्ये योग्य दाबानं किंवा योग्य प्रमाणात मिळालेलं नाहीये. काही ठिकाणी कालव्याला गळती लागली म्हणून काम बंद आहे. तर निरा भाटघरचं पाणी मिळावं म्हणून कासेगावचे जवळपास शंभर शेतकरी सतत मागणी करतायत, त्यांचं सिंचन झालेलं नाहीये. निरा भाटघरच्या चौदा नंबर वितरिकेवर असणाऱ्या शेतकऱ्यांना पाणी मिळालेलं नाहीये आणि ते आता चाळीस बेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये सुद्धा निरा निरेचे जे कॅनॉल आहे, कोरडा कॅनॉल, त्याच्या काठी हे शंभर शेतकरी आता उपोषणाला बसलेले आहेत. निवडणुकीच्या काळामध्ये सुद्धा त्यांनी मागणी केली होती, आमचं पाणी, हक्काचं पाणी आम्हाला द्या. त्यांची सिंचन झालेलं नाहीये, शेती जळून चाललेली आहे. डाळिंबाच्या बागा, द्राक्ष बागांचा कासेगाव हा परिसर आहे, मात्र तिथंच पाणी मिळालेलं नाही. आता हे शेतकरी आता हे आंदोलन करतायत. दुसरीकडं मोहिते पाटील यांनी फलटणमध्ये जाऊन आंदोलनाची तयारी केली, त्यांचं आज आंदोलन होतंय. ठिकठिकाणी परवाच वेळापूर जवळ फळवणी फाटा आहे, तिथंही आंदोलन झालं निरेच्या पाण्याकरता म्हणून. निवडणुकीच्या काळामध्ये दिलेली आश्वासनं, सत्ताधाऱ्यांनी सगळीकडे पाणी पोहोचवल्याचा केला दावा, अनेक योजना मंजुरी केल्या, असे केलेले दावे हे सगळे फोल ठरताना दिसत आहेत. कारण शेतकरी उन्हातानाचं पाण्यासाठी मागणी करतायत. आता हे शेतकरी म्हणतात तुम्ही पाणी नाही दिलं तर चालेल आम्हाला, पण आमचं नुकसान भरपाई तरी द्या. जिल्हाधिकारी साहेबांनी तहसीलदारांना आदेश द्यावेत आणि सिंचन न झाल्यामुळं ज्या जमिनीचं जी जमिनीवरची पिकं खराब झालेली आहेत किंवा ती सुकून गेली आहेत त्याचे पंचनामे करा आणि आम्हाला नुकसान भरपाई तरी द्या. म्हणजे निवडणुकीच्या काळांमध्ये कोट्यावधी रुपयाच्या योजना आल्या गेल्या, मंजूर झाल्या, काम सुरू असं सांगणारे सत्ताधारी नेते आता कुठे आहेत हे मात्र कोणालाच माहित नाहीये. शेतकरी आता उन्हातानाचं आंदोलन करतोय, नेते मात्र ह्याच्यावर राजकारण करण्यात मग्न आहेत. मोहिते पाटलांनी आंदोलन पुकारलं, फलटणकरांच्या निंबाळकरांच्या काही लोकांनी सांगितलं की हे राजकारण आहे. मात्र हे राजकारण असतं तर हे शेकडो शेतकरी उन्हातानाचे रस्त्यावर बसले नसते. किमान निवडणूक संपली आहे, विचारपूस तरी शेतकऱ्यांची करा, अधिकाऱ्यांना सांगा का पाणी त्यांना मिळत नाही, त्यांची समजूत तरी काढा आणि किमान ते म्हणतायत तशी नुकसान भरपाई तरी द्यायची व्यवस्था करा. पहा हे आंदोलन, हे कोरडे कॅनॉल आणि शेतकरी काय म्हणतायत ते पहा.
सर्व शेतकरी इथं मिळून येण्याचं कारण, आम्ही ह्या अगोदर एकदा बाईट दिली होती की आम्ही अर्ज केलेला होता ज- आम्हाला पाणी मिळायसाठी.
टेल टू हेडचं पाण्याचं आम्हाला मिळालं नाही. आम्ही तिथसरा त्यांना अर्ज केल्यानंतर त्यांनी आम्हाला काय सांगितलं की आम्ही तुम्हाला दोन तीन दिवसानं पाणी देतो. नंतर दोन तीन दिवसाचं पाणी झाल्यानंतर आम्ही नंतर त्यांना विचारणा केली तर ते म्हणले आम्हाला तुम्हाला पाणी देता येत नाही. नंतर आम्ही त्यांना आत्मदहन करण्याचं आधी निवेदन दिलं. निवेदन दिल्यानंतर त्यांनी आम्हाला त्यांच्या ऑफिसमध्ये आम्हाला असं लिहून दिलं की एक ते तीनच्या दरम्यान तुमच्या पाण्याचं नियोजन केलं जाईल असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर आम्ही तीन तारखेपर्यंत आणि इलेक्शनचा आचारसंहिता चालू असल्यामुळं देशहिताचं काम असल्यामुळं आम्ही सहकार्य केलं त्यांना की आचारसंहितेचा भंग होणे म्हणून आम्ही कुठली काय न करता त्यांना रितसर आम्ही परत पाच तारखेला ऑफिसला संपर्क साधला असता आम्हाला त्यांनी सांगितलं तुम्हाला पाणी मिळणार नाही म्हणून. त्यानंतर आम्ही आमरण उपोषण करण्याचं त्यांना निवेदन दिलं. त्यानंतर या आमरण उपोषणाला त्यांचा कसलाही आम्हाला प्रतिसाद मिळाला नाही. ह्या चौदा फाट्या क्रमांकामुळं आमचं कमीत कमी कोट्याचं कोट्या रुपयाचं नुकसान झालेलं आहे. त्यांनी बरं तसं आम्हाला लिहून दिलेलं आहे की बाबा तुमचं पाणी राहिलेलं आहे म्हणून. ह्याने ह्या श म्हणजे ऑफिसनं जाणून बुजवून आम्हाला त्यांनी त्रास दिलेला आहे आणि शेतकऱ्याचं नुकसान केलेलं आहे. तरी आमचं जिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन बी दिलेलं आहे आम्ही की आमरण उपोषण करण्याचं. परंतु जिल्हाधिकारी म्हणजे शेतकऱ्याचं मायबाप समजून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना विनंती करतो की साहेब आम्हाला तुम्ही आमचं कमीत कमी नुकसान भरपाई तर आम्ही त्वरित पंचनामा करा, शेतकऱ्याचं राहिलेल्या शेतकऱ्याचा पंचनामा करा. आमची द्राक्ष बागायत आणि डाळिंब बागायचा पूर्ण एरिया आहे आणि त्याच्यावर आमचं पूर्ण कुटुंब आहे अवलंबून आहे. तर ह्याचं कोट्यावधीचं नुकसान जर तुम्ही आदेश केला की बाबा तुमचं पंचनामा तयार करून नुकसान भरपाई जर आम्हाला मिळाली त्याशिवाय आम्ही तरी उपोषण सोडणार नाही किंवा आमचा जगणं मरण्याचा प्रश्न सध्या उपलब्ध झालेला आहे, त्यामुळं आम्ही उपोषणाला बसलेलो आहे.